श्री स्वामी समर्थ. Beauty Plus Collection पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. खूप दिवसानंतर आज आपण लाईव्ह रोज घेत असतो आणि आज खूप दिवसानंतर आज आपण व्हिडिओ ब्लॉग बनवत आहोत. आज खूप सुंदर असं तुम्हाला कॉटनमधल्या कुर्ती सेटचं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. खूप जास्त असा उन्हाळा चालू आहे, कम्फर्टेबल कपडे घालावेत असे प्रत्येकालाच वाटत असतं आणि ते थोडंसं फॅन्सी लुक देणारेही असावेत असंही वाटतं. रेग्युलर डेली यूजसाठी आणि तुम्हाला थोडेसे फंक्शनल असे आजच्या व्हिडिओमधले कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. रोजच्या लाईव्हमध्ये तर आपण वेगवेगळे कलेक्शन दाखवत असतो. आपला लाईव्ह जो असतो ब्युटी प्लस कलेक्शनचा तो दुपारी 2 वाजता रोज होत असतो आणि गुरुवारी आणि रविवारी आपण 2 दिवशी आपण आपला ब्लॉग अपलोड करत असतो. ब्लॉगमध्ये आपण थोडंसं कलेक्शन दाखवत असतो, ते तुम्ही बुकिंग करायचं असेल, ऑर्डर करायचं असेल तरीही तुम्ही ते करू शकता. खूप सुंदर सुंदर असा कलेक्शनसाठी आणि खूप सुंदर सुंदर असे व्हिडिओ बघण्यासाठी, रील्स बघण्यासाठी, ब्लॉग बघण्यासाठी, लाईव्ह बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सुंदर आणि रिझनेबल रेटमधले कलेक्शन तुमच्यासाठी रोज घेऊन येत असते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या कलेक्शनला. खूप सुंदर असा तुम्हाला खादीमधला एक कलेक्शन आलेला आहे. खादीमध्ये खादी कॉटन जो प्रकार आपण म्हणतो तो खादी कॉटनमध्ये खूप सुंदर असा हा पॅटर्न आलेला आहे. जर तुम्ही एखाद्या टीचर असाल, वकील असाल, शिक्षक असाल तर तुम्हाला थोडेसे प्रोफेशनल असे ड्रेस लागतात आपल्याला, तर त्या प्रोफेशनल ड्रेससाठीचा हा एक ऑप्शन म्हणून खूप सुंदर असा खादी कॉटनमधला पॅटर्न आहे. याच्यामध्ये तुम्हाला साईज M to XXL पर्यंत अवेलेबल होणार आहेत. ही तुमची कुर्ती असते, त्याचबरोबर हा तुमचा 2.5 मीटरचा हा दुपट्टा राहणार आहे, प्लेनमध्ये दुपट्टा येतोय आणि ही लायनिंगमधली ही तुमची बॉटम येणार आहे. याचा ऑफ व्हाईट कलर आहे, सिंगल कलर याच्यामध्ये येतो, खूप सुंदर असा कलर याच्यामध्ये दिलेला आहे. तर चला तर मग ओपन करून याची आपण थोडीशी माहिती बघूयात. खूप सुंदर असा खादी कॉटन मधला हा कुर्ता आहे. छान असं तुम्हाला पिंक कलरमध्ये इथे तुम्हाला याच्यामध्ये थ्रेड वर्क आणि त्याच्यावरती तुम्हाला मिरर वर्कचे काम केलेले आहे. राऊंड नेक राहणार आहे. याच्यामध्ये M to XXL size तुम्हाला याच्यामध्ये अवेलेबल होणार आहे. छान अशी 3/4 स्लीव्ज आहे आणि या बुट्ट्या ज्या दिसतात त्या मटेरियल इन्क्लुडिंग बुट्ट्या आहेत, या कपड्यामधल्याच बुट्ट्या राहणार आहेत. आणि ही कुर्ती जी राहणार आहे ती कटमधली असते. खूप सुंदर असं फिनिशिंग दिलेले. ही तुमची आतली बाजू असणार आहे, त्याला बघू शकता तुम्ही केवढं सुंदर असं तुम्हाला थ्रेडवर्कमध्येच तुम्हाला हा विणलेला पॅटर्न राहणार आहे. याचा कपडा आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे. कपडा क्वालिटी एवढी सुंदर आहे की तुम्ही एवढ्या कमी रेटमध्ये तुम्हाला हा पॅटर्न कुठेही मिळणार नाही, तो आपल्याकडे तुम्हाला मिळणार आहे. हाईटही ड्रेसची खूप राहते, भरपूर हाईट राहते. आणि हा तुमचा बॉटम आहे, स्ट्रेट बॉटम राहणार आहे. बॉटम हा लायनिंगमध्ये आहे, बॉटम हा लायनिंगमध्ये आहे. दोन्ही साईडला याला इलॅस्टिक दिलेला आहे, दोन्ही बाजूने इलॅस्टिक दिलेला आहे. त्याचबरोबर तुमचा हा दुपट्टा आहे तो पूर्णपणे 2.5 मीटरचा असतो. 2.5 मीटरचा दुपट्टा आणि टसल्स बघा केवढे सुंदर याला दिलेले आहेत. टसल्समुळे थोडासा फॅन्सी लुक दुपट्ट्याला येत असतो. प्लेनमध्ये प्युअर खादी कॉटनमध्ये तुम्हाला हा दुपट्टा येणार आहे आणि तुम्हाला खूप सुंदर अशी याला साईडला बॉर्डर दिलेली आहे. ही जी बॉर्डर दिसते ती बॉर्डर तुम्हाला साईडला दिलेली आहे. साईडला तुम्ही व्हिडिओ बघू शकता की वेअर केल्यानंतर पॅटर्न कसा दिसणार आहे. या पॅटर्नची जी प्राइस राहणार आहे ती अगदी म्हणजे अगदी रिझनेबल राहणार आहे. याची प्राइस तुम्हाला मी सांगते की खूप सुंदर अशी प्राइस आहे, 1020 रुपये आणि फ्री शिपिंगमध्ये हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. 1020 रुपये आणि free shipping. M to XXL size याच्यामध्ये अवेलेबल तुम्हाला आजच्या व्हिडिओमधल्या कलेक्शनमध्ये मिळणार आहेत. आपल्याकडे 7XL पर्यंतचे कलेक्शन असते, पण ते रोजच्या लाईव्हला आपण वेगवेगळे कलेक्शन दाखवतो. त्याच्यामुळे तुम्ही आजच्या आपल्या ज्या ह्या ब्लॉगमधलं मी दाखवते ते तुम्हाला फक्त M to XXL पर्यंतचेच कलेक्शन मिळणार आहे, कारण खूप सुंदर सुंदर असे व्हरायटी M to XXL मध्ये आलेले आहेत आणि उन्हाळ्यासाठी कम्फर्टेबल आपल्याला वाटेल असेच सगळे पॅटर्न राहणार आहेत. तुम्ही जर खूप सुंदर असा डार्क कलर, प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, जर का डार्क कलर जर का आवडत असेल तर खूप छान असा तुम्हाला बांधणीमधला हा पॅटर्न आलेला आहे. एकदम डार्क कॉफी कलर आहे हा, मरून कलर नाही आहे, हा कॉफी कलर आहे. खूप सुंदर असा वाटणार हा कॉफी कलर आणि बांधणी प्रिंट याच्यावरती तुम्हाला दिलेली आहे. मस्त असं तुम्हाला मिरर वर्कचं याच्यावरती काम केलेलं आहे. हे असे पॅटर्न जे असतात हे अगदी सॉफ्ट कॉटनमध्ये येतात आणि याच्यामध्येच तुम्हाला खूप सुंदर असं फंक्शनल लुकही येतं, कारण उन्हाळ्यामध्ये आपल्याला अगदी चंदेरी म्हणा, वेगवेगळे जे मटेरियल येतात, मसलिन, हे कपडे अंगाला नकोसे वाटतात, कारण की जर का कम्फर्टेबल असे कॉटनमधले जर का वेअर केले ड्रेस तर खूप म्हणजे खूप सुंदर असा फील येतो आणि तुम्ही दिवसभर या ड्रेसमध्ये कम्फर्टेबल राहता. त्याच्यामुळे खूप सुंदर असं आपलं कॉटनमधलं कलेक्शन उन्हाळ्यासाठी आपल्याला एकदम बेस्ट राहणार आहे. चला तर मग ओपन करून बघूयात की केवढा सुंदर हा बांधणीमधला पॅटर्न आहे. याला राऊंड नेक दिलेला आहे. याच्यामध्येही M to XXL size तुम्हाला मिळणार आहेत. M to XXL size याच्यामध्येही सगळ्या पॅटर्नमध्ये अवेलेबल होणार आहेत. तुमची ही 3/4 स्लीव्ज राहणार आहे. बांधणी प्रिंट असल्यामुळे खूप सुंदर आणि युनिक असा वाटणारा हा पॅटर्न आहे आणि हा कटमधलाच हा तुमचा कुर्ता राहणार आहे. ही आतली बाजू येणार आहे, ही बाहेरची बाजू. कटमधली कुर्ती आहे. छान असं मिरर वर्कचं काम केलेलं आहे. जेवढा सुंदर दिसतोय तेवढाच सुंदर हातात आल्यानंतर दिसणार आहे. खूप सुंदर अशी हाईटही कुर्तीला दिलेली आहे. कुर्तीची हाईट भरपूर आहे, कुठल्याही प्रकारे कुर्तीला हाईट कमी नाहीये. हे जे मटेरियल आहे ते रेऑन कॉटन मिक्स मटेरियल आहे. मागाशी दाखवलेलं खादी कॉटनमध्ये होतं, हे रेऑन कॉटन. कॉटनमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे मटेरियल येत असतात. प्रत्येक प्रकारचा प्रत्येक कॉटनचा कपडा आपल्याकडे आहे. रेग्युलर कॉटन येतं, खादी कॉटन येतं, रेऑन कॉटन मिक्समध्ये येतं, भरपूर असे जयपुरी कॉटन येतं. खूप सुंदर सुंदर असे प्रकार याच्यामध्ये येतात. आणि याला प्रिंटेड हा कुर्ता दिल्यामुळे याला तुम्हाला दुपट्टा जो आहे तो 2.5 मीटरचा प्लेनमध्ये सिफॉनचा दिलेला आहे. सिफॉनचा दुपट्टा आहे आणि या दुपट्ट्याला छान अशी लेस दिलेली आहे.
खूप सुंदर असा कॉफी कलरचा सिफॉन मधला हा दुपट्टा आहे आणि याचा जो लुक आहे हा खूप सुंदर वाटणार आहे, कारण की या प्रिंटेड कुर्तीला प्लेन दुपट्ट्याचं जर कलेक्शन आपण केलं तर तो खूप सुंदर वाटतो. प्रिंटेड कुर्तीला प्लेन दुपट्टा खूप सुंदर वाटतो. त्याच्याबरोबरच प्लेनच असा तुमचा बॉटम दिलेला आहे. तुम्हाला हा स्ट्रेट बॉटम येतो प्रत्येक पॅटर्नमध्ये. स्ट्रेट बॉटम आहे, दोन्ही साईडला इलॅस्टिक दिलेला आहे. मी आजच्या व्हिडिओमध्ये ज्या साईज दाखवते त्या सगळ्या यम साईज आहेत. याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे ज्या शो करते त्या यम आहेत, पण M, L, XL, double XL अशा चार साईज तुम्हाला या प्रत्येक पॅटर्नमध्ये मिळणार आहेत. खूप सुंदर असा हा कलर आहे. ज्यांना ज्यांना बुकिंग करायचं आहे तर बुकिंग कसं करायचं हा प्रश्न तर प्रत्येकाला पडतोच, तर तुम्ही कमेंटमध्ये विचारतच असता, तरीही मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट काढायचा आणि पाठवून द्यायचा आणि तुमची साईज सांगून बुकिंग करून घ्यायचं. खूप सुंदर असे रिझनेबल रेट आहेत आजच्या प्रत्येक कलेक्शनचे. याही पॅटर्नची जी प्राईज आहे ती 1020 रुपये फ्री शिपिंग राहणार आहे. 1020. पण कलर हा एकदम लाईट कलर आहे, एकदम डोळ्यांना सॉफ्ट आणि माइल्ड वाटणारा हा कलर आहे. उन्हाळ्यासाठी खूप सुंदर असा हा कलरही आहे आणि पॅटर्नही आहे, कारण की उन्हाळ्यामध्ये जेवढे तुम्ही लाईट कलरचे कपडे घालाल तेवढा तुम्हाला उन्हाचा प्रभाव जो असतो तो कमी जाणवतो. त्याच्यामुळे समरसाठी खूप सुंदर असं कलेक्शन याच्यामध्ये दिलेलं आहे. हा खूप छान असा फॅन्सी पॅटर्न आहे. हा कलर थोडासा व्हिडिओमध्ये मला असं वाटतं थोडासा लाईट दिसतोय, पण त्याच्यापेक्षा डार्क कलर थोडासा आहे हा. अगदी म्हणजे अगदी लिंबू पिकलेलं कसं असतं तसा कलर हा आहे. याच्यामध्येही तुम्हाला M to double XL size मिळणार आहेत. याचीही प्राइस तुम्हाला 1020 मिळणार आहे. 1020 रुपीज म्हणजेच 1020 रुपये याची प्राइस तुम्हाला मिळणार आहे. पॅटर्न आधी समजून घ्या, पॅटर्न खूप म्हणजे खूप सुंदर आहे. याला राऊंड नेक दिलेला आहे आणि याचे बटन्स आहेत ते खूप सुंदर दिलेले आहेत. या बटनवरती छान असं मिरर वर्कचं काम केलेलं आहे आणि पूर्णपणे एम्ब्रॉयडरी, मशीन एम्ब्रॉयडरी वर्कचं तुम्हाला हा पॅच दिलेला आहे. याचे बटन्स मोठे असल्यामुळे थोडासा फॅन्सी लुक आलाय आणि हा जो कुर्ता आहे तो प्लेन नाहीये, याच्यावरती सुंदर असं स्ट्रक्चर तुम्हाला दिलेलं आहे. जसं दिसतंय स्ट्रक्चर तसं स्ट्रक्चर मधला हा पॅटर्न आहे आणि छान असं सिल्वर मध्ये मध्ये लाइनिंग आहेत आणि याला कट दिलेला आहे, कटची कुर्ती आहे. खूप सुंदर असा वाटणारा हा पॅटर्न आहे. याच्यामध्ये तुम्हाला लाइनिंग, सिल्वर लाइनिंग असलेला हा बॉटम, स्ट्रेट बॉटम मध्ये बॉटम आलेला आहे. खूप सुंदर असा स्ट्रेट बॉटम आहे. खूप छान अशा याच्यामध्ये सिल्वर लाइनिंग दिलेले आहेत. याच्यामध्ये जर का कलर वेगळा वाटत असेल तर साईडला व्हिडिओमध्ये तुम्ही कलर बघू शकता. आणि खूप सुंदर असा हा दुपट्टा प्युअर कॉटन मधला टसल्स याला खूप सुंदर दिलेले आहेत आणि तुम्हाला हा पॅटर्न 2.5 मीटरचा पूर्णपणे हा दुपट्टा मिळणार आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे. 1020 रुपये फ्री शिपिंगमध्ये हा मिळणारा पॅटर्न. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आजचे आहे. ज्यांना ज्यांना लाईट कलर आवडतात त्यांच्यासाठीही लाईट्स कलर आहे. ज्यांना ज्यांना खूप सुंदर असे डार्क कलर आवडतात त्यांच्यासाठीही डार्क कलर दाखवते. पण आजच्या कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त M to XXL sizes तुम्हाला मिळणार आहे. खूप सुंदर असा बॉटल ग्रीन कलर, केवढा सुंदर दिसतोय पॅटर्न. हा जो आहे तो साऊथ कॉटन मधला पॅटर्न आहे. साऊथ कॉटन जे आपण म्हणतो त्याच्यामधला हा पॅटर्न आहे. जेवढा फ्रेश समोर दिसतोय तेवढाच हातात आल्यानंतर फ्रेश दिसणार आहे, असं मी प्रत्येक वेळेस म्हणेल. आज माझ्या हातात तर उद्या तुमच्या हातात असेल, कारण की याच्यामध्ये खूप सुंदर असं मशीन वर्कचं काम केलंय आणि त्याच्यामध्ये खूप सुंदर असं तुम्हाला मिरर वर्कचं काम दिलेलं आहे. हा पॅटर्न जेवढा सुंदर समोर दिसतोय तेवढा समोर आल्यानंतर का दिसणार आहे, कारण की याचा कलर फ्रेश आहे आणि डार्क कलर याच्यामध्ये तुम्हाला दिलेला आहे. सिंगल बॉटल कलर याच्यामध्ये आहे. ही जी बुट्टी आहे ती जरीमध्ये बुट्टी वर्क केलेला आहे. मटेरियल इन्क्लुडिंग ही बुट्टी आहे, कारण हे बघू शकता हे धागे जे आहेत ते आतल्या बाजूचे धागे आहेत आणि त्याच्यावरती ही बुट्टी तुम्हाला अशी दिसणार आहे. कुठल्याही प्रकारे जाणारा हा पॅटर्न नाहीये कलर आणि ह्या बुट्टीचा, कारण ह्यात कलर कॉम्बिनेशन नाहीच आहे, कारण की हे सगळं कपड्यामध्ये काम केलेलं आहे. हा तुमचा लाइनिंगमध्ये जो दिलेला आहे तो बॉटम स्ट्रेट बॉटममध्ये आहे आणि खूप सुंदर अशी साऊथ कॉटन मधला हा दुपट्टा, केवढा सुंदर कॉम्बिनेशन वाटते. ज्यांना हवाय त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला लगेच पाठवून द्या, कारण की सोल्ड हा मेसेज येण्याची वाट बघू नका, कारण की खूप सुंदर कलेक्शन आहे. कलेक्शन जास्तीचं राहत नाही, लाईव्हलाच आपलं बऱ्यापैकी संपून जातं. तरीही खूप डीपमध्ये माहिती सांगण्यासाठी मी आज तुम्हाला व्हिडिओ बनवत आहे, कारण की खूप थोडंसंच पॅटर्न तुम्हाला दाखवावेसे वाटतात मला आणि ते खूप सुंदर अशा पद्धतीने सांगता येतील म्हणून मी आजचा ब्लॉग बनवते. कारण की लाईव्हमध्ये तर आपण रोज बोलतच असतो, पण ब्लॉगमध्ये खूप डीपमध्ये तुम्हाला बघता येईल म्हणून मी आज बनवला आहे ब्लॉग. खूप सुंदर असा राऊंड नेक केला आलेला आहे. 3/4 स्लीव्ज आहे आणि ही कुर्ती कटमधलीच आहे. राऊंडमधली कुठलंही कलेक्शन आजचं नाहीये, कटमधलीच ही आतली बाजू आहे. हे बघू शकता तुम्ही, कपड्यामध्ये हे विणलेलं असल्यामुळे हे पुढच्या साईडला खूप सुंदर अशी डिझाईन दिलेली. कुर्तीला बुट्टी जी आहे ती ऑल ओव्हर बुट्टी कुर्तीवरती राहणार आहे. पुढूनही आणि पाठीमागूनही ऑल ओव्हर कुर्तीवरती तुमच्या बुट्टी राहणार आहे. त्याचबरोबर हा जो बॉटम आहे तो बॉटम ही स्ट्रेट बॉटम तुम्हाला राहणार आहे आणि छान अशी बॅक साईडलाच फक्त तुम्हाला इलेस्टिक आहे याला आणि फ्रंट साईडला तुम्हाला स्ट्रेट पट्टी येणार आहे. स्ट्रेट पट्टी फ्रंटला आणि बॅकला फक्त इलेस्टिक येणार आहे. आणि हा स्ट्रेट बॉटम असल्यामुळे एकदम कम्फर्टेबल बसतो. आणि हा स्ट्रेट बॉटम जरी असला तरी ह्या बॉटमचा जो पेस आहे हा जास्त आहे, त्यामुळे तुमचे थाईजही जास्त असतील तरीही खूप सुंदर असा बसणारा हा पॅटर्न आहे. आणि हा तुमचा साऊथ मधला हा दुपट्टा, साऊथ कॉटन, खूप सुंदर कॉटन येतं आणि दिसायलाही खूप रिच असं साऊथ कॉटन दिसतं. केवढा सुंदर दुपट्टा वाटतोय. दुपट्ट्याला टसल्सही मस्त आहेत. कलर खूप सुंदर दिलेला आहे. जरी वर्कचं पूर्णपणे याच्यावरती काम केलेलं आहे. एवढं सुंदर कलर कॉम्बिनेशन याला दिलेलं आहे आणि अगदी कॅटलॉग पीस याच्यामध्ये आलेले आहेत. याची प्राइस आहे 1020 रुपये, 1020 rupees free shipping. आपल्याकडे ऑल महाराष्ट्र मैत्रिणींनो फ्री शिपिंग असते आणि महाराष्ट्राच्या बाहेर 90 रुपीज आपल्याकडे चार्जेस लागतात. त्याच्यामुळे प्रत्येकीने लक्षात ठेवायचं की अगदी खेडोपाडी तुम्ही कुठल्याही खेडेगावात, डोंगर भागात जरी राहत असाल तिथपर्यंत तुमचं पार्सल आपल्या ब्युटी प्लस कलेक्शनची सेवा तिथपर्यंत पोहोचू शकते. त्याच्यामुळे तुम्ही कुठेही असाल तर बिलकुल टेन्शन घेऊ नका की आपल्याला हा ड्रेस तर खूप आवडलाय पण मागवायचा कसा, आपल्यापर्यंत पार्सल पोहोचेल का? तर हो, नक्कीच तुमच्यापर्यंत पार्सल नक्कीच पोहोचते. कारण की आपलं ब्युटी प्लस कलेक्शन प्रत्येक मैत्रिणीला आपलं कलेक्शन पाहिजे तिथे तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि तेही कमी दिवसामध्ये. खूप सुंदर असं कॉन्ट्रास्टमधलं हे कलेक्शन आलेलं आहे. कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आहे हे. मस्त असा मस्टर्ड येलो कलर आहे हा. व्हिडिओमध्ये येलो दिसतोय असं मला वाटतंय, पण मस्टर्ड येलो कलर याचा दिलेला आहे आणि खूप सुंदर असा हा तुमचा दुपट्टा आहे आणि त्याचबरोबर ही प्रिंटेड तुमची बॉटम राहणार आहे. आधी बॉटमबद्दल सांगते. बॉटम दोन्ही साईडला इलॅस्टिक दिलेला आहे आणि पुढच्या साईडला ही जी नॉट दिलेली आहे याचा फायदा एकच होतो की इलॅस्टिक जरी असलं तरी बऱ्याच जणांची कंबर जर छोटी असेल तर त्यांना थोडासा बसायला प्रॉब्लेम येतो. तर तुम्हाला स्टिच करण्याची गरज पडत नाही इथे वरचे अल्टर करण्याची. तर अल्टर न करता तुम्हाला हे थोडंसं ओढलं की तुमची साईज कमरेची कमी होऊन जाते. त्याच्यामुळे नॉट दिलेल्याचा फायदा हा असतो. आणि खूप छान असा स्ट्रेट बॉटम आहे आणि बॉटमला तुम्हाला खूप सुंदर अशी खालच्या साईडला लेस दिलेली आहे. याच्यावरती छान अशी बुट्टी दिलेली आहे ऑल ओव्हर बॉटमवरती. कलर हा मरून कलर आणि येल्लो कलरचं कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर असं कॉम्बिनेशन याच्यावरती दिलेलं आहे. हा येल्लो कलर आहे, त्याच्यावरती फ्लॉवरची सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. त्याचबरोबर छान असे बटन्स दिलेले आहेत. मोठे मोठे बटन्स असल्यामुळे थोडासा फॅन्सी आणि युनिक असा लुक याच्यावरती आलेला आहे. राऊंड नेक आहे, त्यामुळे सिम्पल पण लुक आहे आणि युनिक पण लुक आहे, कारण याच्यामध्ये मिरर वर्कचं काम केलेलं आहे. हे जे मिरर वर्कचं काम आहे ते खूप सुंदर दिसते आणि छान छान असे बटन्स याला दिलेले आहेत. 3/4 प्रत्येकाचे 3/4 स्लीव्ज आहे, कारण उन्हाळ्यामध्ये अगदी कम्फर्टेबल ही 3/4 स्लीव्ज राहते, कारण आपले हात असे इथपर्यंत झाकले जातात आणि कुठल्याही प्रकारचा ऊन लागून टॅन होत नाही. त्याच्यामुळे याचा फायदा हा 3/4 स्लीव्जचा होतो. कटमधलीच कुर्ती आहे ही. खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. याला खूप छान असं हे कॉम्बिनेशन दिलेलं आहे. पूर्णपणे 2.5 मीटरचा हा दुपट्टा दिलेला आहे. दुपट्ट्याला छान असे टसल्स दिलेले आहेत. याची जी प्राइस आहे ती 1099 रुपये फ्री शिपिंग तुम्हाला राहणार आहे. 1099 रुपीज फ्री शिपिंग तुम्हाला याची प्राइस राहणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे मैत्रिणींनो, बिलकुल सोडू नका. असं मला वाटतं की प्रत्येक माझ्या मैत्रिणीला हे कलेक्शन मिळालंच पाहिजे. त्याच्यासाठी माझा अट्टहास असतो की लाईव्हमध्ये बऱ्याच जणींना बघायला नाही मिळलं तर कमीत कमी ब्लॉगमध्ये तरी बघतील, म्हणून तुमच्यासाठी मी ब्लॉग बनवत असते. पुढचा जो फंक्शनल आहे पण कॉटनमध्येच आहे. आजचं ऑल ओव्हर कलेक्शन कॉटनच आहे. खूप सुंदर असा कॉटनमधला पॅटर्न आहे. याच्यामध्ये 3 कलर्स अवेलेबल आहेत. याच्यामध्ये साईज तुम्हाला M to XXL मिळणार आहेत. तिन्ही कलर खूप सुंदर आहेत आणि रिच आहेत. आणि याचा जो रामा ग्रीन कलर आहे, रामा ग्रीन कलरला खूप छान असा लाइनिंग मधला रामा ग्रीन आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन असलेला हा बॉटम आहे आणि खूप छान अशी नेट मधली व्हाईट तुम्हाला दुपट्टा देणार आहे. याची जर का तुम्ही प्राइस बघितली तर एवढं सुंदर आर्टिकल आहे की तुम्हाला या प्राइसमध्ये कुठेही मिळणार नाही, कारण की फंक्शनल पॅटर्न आहे. ऑल ओव्हर तुम्हाला मशीन वर्क आणि टिकली वर्क ऑल ओव्हर कुर्तीवरती दिलेलं आहे. याची प्राइस आहे 1099 रुपये फ्री शिपिंग तुम्हाला राहणार आहे. 1099 रुपीज फ्री शिपिंग तुम्हाला मिळणार आहे. कुर्ती बघा केवढी सुंदर दिसतेय, राऊंड नेक आहे आणि ऑल ओव्हर कुर्तीवरती टिकलीवरचं काम आणि मशीनवरचं काम ऑल ओव्हर कुर्तीवरती केलेलं आहे. छान अशी 3/4 स्लीव्ज दिलेली आहे आणि मस्त अशी तुम्हाला इथे लेस दिलेली आहे. आणि हा जो बॉटम आहे तो रामा ग्रीन कलरचा कुर्ती असल्यामुळे रामा ग्रीन कलरचा लाइनिंगचा याला पॅटर्न दिलेला आहे. स्ट्रेट बॉटम आहे हाही आणि तुम्हाला दोन्ही साईडला इलेस्टिक याच्यामध्ये दिलेले. हा जो दुपट्टा आहे हा नेट मधला दिलेला आहे. दुपट्टा पूर्णपणे 2.25 मीटरचा राहणार आहे. खूप सुंदर असा हा चिकनकारी वर्क याच्यावरती केलेला हा दुपट्टा आहे आणि एकदम युनिक असा लुक येणारा हा पॅटर्न आहे. 1099 रुपये म्हणजेच 1099 रुपीज फ्री शिपिंग तुम्हाला मिळणार आहे. पॅटर्न खूप सुंदर आहे. कलर फक्त शो करते, याच्यामध्ये 3 कलर्स अवेलेबल आहेत. हा खूप सुंदर असा जास्त ट्रेंडला असलेला हा आपला कलर, केवढा सुंदर आणि युनिक असा हा कलर आहे. याची प्राइसही तुम्हाला राहणार आहे 1099 रुपये लेव्हेंडर कलरसाठी. लेव्हेंडर, रामा ग्रीन आणि पिंक असं 3 कलरचे कॉम्बिनेशन याच्यामध्ये आलेलं आहे. हा पिंक कलर, खूप सुंदर सुंदर कलेक्शन याच्यामध्ये आलेलं आहे. हे बघू शकता हा बॉटम, दुपट्टा सगळ्याला सेम राहणार आहे. बॉटमचं हे कॉम्बिनेशन बघा. 1099 रुपये फ्री शिपिंग तुम्हाला मिळणार आहे.
खूप सुंदर कलेक्शन आहे, खूप सुंदर अशी प्राइस आहे. तर बुकिंग करायला का थांबताय मैत्रिणींनो, पटपट बुकिंग करून घ्या. खूप सुंदर असा हा तुमचा रामा ग्रीन आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन आहे. फंक्शनल असा लुक देणारा हा पॅटर्न तुमचा राहणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला खूप सुंदर अशी डिझाईन याच्यावरती दिलेली आहे. याची प्राइसही तुम्हाला मस्त अशी देणार आहे, कारण की पॅटर्नच खूप सुंदर आणि युनिक फॅन्सी दिलेला आहे. याची प्राइस आहे 1199 रुपये, फ्री शिपिंग राहणार आहे. खूप छान असे तुम्हाला बटन्स दिलेले आहेत. बटन्सवरती मिरर वर्कचं काम आहे. पूर्ण ऑल ओव्हर प्रिंटेड कुर्ती आहे. जेवढी फ्रेश दिसती तेवढीच फ्रेश येणार आहे. 3/4 स्लीव्ज आहे आणि हे तुम्हाला कट दिलेला आहे आणि कटमध्ये नॉट्स अशा दिलेल्या आहेत. या नॉट जे आहेत ते थोड्याशा फॅन्सी लुक देण्यासाठी दिलेले आहेत. या तुम्ही अशा खालीही सोडू शकता किंवा तुम्हाला नको असेल तर तुम्ही याचं फ्लॉवरही बनवू शकता. असे फ्लॉवर गाठमध्ये बांधलं की त्याचा लुकही तुम्हाला खूप सुंदर दिसणार आहे. हे इथे खूप सुंदर अशा तुम्हाला मध्ये नॉट्स दिलेले आहेत. छान असा पॅटर्न आहे. याच्यामध्ये तुम्हाला छान असा दुपट्टा दिलेला आहे. दुपट्ट्यामध्ये लाइनिंग आहेत आणि टसल्सही दुपट्ट्याला दिलेले आहेत. पूर्णपणे 2.5 मीटरचा दुपट्टा आहे आणि त्याचबरोबर तुमचा हा बॉटम लाइनिंगमध्ये बॉटम दिलेला आहे. दोन्ही साईडला इलेस्टिक आहे आणि खालच्या साईडला छान अशी लेस दिलेली आहे. याचं जे कापड आहे ते प्युअर कॉटन मधलं कपडा आहे. याची जी प्राइस तुम्हाला देणार आहे 1199 रुपये, फ्री शिपिंग, 1199. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आजचे होते कॉटनमधले. त्याचबरोबर एक कलेक्शन मी असं तुम्हाला फंक्शनल असा पॅटर्न दाखवणार आहे. खूप सुंदर असा फंक्शनल पॅटर्न आहे, थोडासा युनिक आहे आणि वेगळा आहे. खूप सुंदर असा ह्याचा लुक आहे. सिफॉन मधलं मटेरियल आहे. वेगळा असा पॅटर्न हा तुमच्यासाठी दिलेला आहे. सिफॉन मधला हा पॅटर्न आहे. याच्यावरती छान असं मशीन एम्ब्रॉयडरी वर्कचं काम केलेलं आहे. कुर्ती अगदी पायापर्यंत लॉंग येणार आहे, पण हा पॅटर्न थोडासा वेगळा आणि युनिक दिलेला आहे. तुम्हाला इथपर्यंतच अस्तर येणार आहे. वरच्या बाजूला अस्तर इथपर्यंतच येणार आहे, कारण की खालच्या बाजूला अस्तर येत नाही, थोडासा ट्रान्सपरंट राहतो. कारण की हा तुम्हाला रेऑन मधला एकदम हेवी मधला हा बॉटम दिलेला आहे आणि थोडंसं इथल्या एवढ्या पॅचमध्ये तुम्हाला आतला ओपन पेस राहतो, त्याच्यामुळे खूप सुंदर असा पॅटर्न दिलेला आहे. याला खूप छान अशी झालर खालच्या बाजूला दिलेली आहे, की एवढं सुंदर वाटतंय घेर असल्यामुळे याला. याचं मटेरियल आहे ते ओरिजिनल सिफॉन मधलं आहे. खूप सुंदर असं सॉफ्ट मटेरियल आहे. हे तुमची स्लीव्ज आहे. स्लीव्जला छान अशी नॉट दिलेली, बलून स्लीव्ज तुम्हाला दिलेली आहे आणि याला कट आहे कुर्तीला. कट असल्यामुळे ही कुर्ती खूप सुंदर सुंदर वाटणार आहे. याच्यातलं प्युअर रेऑन मधलं हेवी मधलं मटेरियल असलेला तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला हा बॉटम दिलेला आहे. या बॉटमवरती थोडीशी शाईन आहे, कारण बॉटमवरतीच कुर्तीचा लुक राहणार आहे. तुम्हाला इलॅस्टिक आहे आणि स्ट्रेट बॉटम या पॅटर्नमध्ये तुम्हाला दिलेला आहे. हा तुमचा स्ट्रेट बॉटम आहे आणि दुपट्टा जो आहे तो पूर्ण सिफॉन मधला दुपट्टा आहे.
ऑल ओव्हर सिफॉनमध्ये टू टोनमध्ये आलेला हा दुपट्टा तुमचा आहे. याच्यामध्ये दोन कलर्स अवेलेबल आहेत, पण याच्या आधी याची प्राइस ऐका. प्राइस खूप सुंदर आहे, 1950 रुपये फ्री शिपिंग तुम्हाला राहणार आहे, कारण एकदम हेवीमधला हा पॅटर्न आहे. 1950 रुपये फ्री शिपिंग, 1950, 1950. आणि हा खूप सुंदर असा रेड कलर, या रेड कलरमध्ये तुम्हाला इथे छान असे एम्ब्रॉयडरी वर्क जे असतं ते खूप सुंदर असं तुम्हाला इथं जरदोशी वर्कचं काम दिलेलं आहे. एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये जरदोशी वर्कचं काम दिलेलं आहे. रेड कलरचं कॉम्बिनेशन अतिशय सुंदर दिसतं. तुम्हाला जर का रेड कलर आवडत असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आजच्या कलेक्शनचे पॅटर्न्स तुम्हाला कसे वाटले हेही कमेंटमध्ये मला सांगा. ऑर्डर करायची आहे तर चला तर मग डिस्क्रिप्शन चेक करायला विसरू नका.